मला अमेरिकेला येऊन सहा महिने झाले होते. त्या सहा महिन्यात मी कित्येक फोन माझ्या घरी केले होते. सगळ्यांसोबत बोलायचो, परंतु बोलणं होत नव्हतं ते फक्त माधुरीसोबत. जेव्हा कधी मी आईला विचारायचो की माधुरी कुठे आहे, आई बोलायची की ती तिच्या खोलीमध्ये झोपली असेल. जेव्हा मी सांगायचो की तिला उठव, माझं तिच्यासोबत बोलणं करून दे, तेव्हा आई बोलायची, अरे बोलशील तिच्यासोबत पण. आणि मग आई तिच्याच गप्पा गोष्टी करत बसायची. मला वाटायचं कदाचित माधुरी माझ्यावर नाराज आहे, कारण की जेव्हा मी अमेरिकेला येत होतो तेव्हा ती खूप रडत होती, बोलत होती संजय जाऊ नकोस. परंतु मी तिला सांगितलं की फक्त काही वर्षांचीच गोष्ट आहे, मी लवकरच परत येईन. त्यावेळेला माझा मुलगा ऋषी फक्त एक वर्षाचा होता. जेव्हा मी भारतातून अमेरिकेत आलो होतो, काही दिवसांपूर्वीच जेव्हा मी पहिला फोन केला होता तेव्हा माधुरी माझ्यासोबत बोलली होती आणि रडतही होती, बोलत होती की लवकर ये. फक्त एक महिनाच मी तिच्यासोबत बोललो होतो. थोडं काही बोलायची तेव्हा आई लगेच तिच्याकडून फोन घ्यायची आणि मग आईच माझ्यासोबत बोलत बसायची. आणि मग गरजांची लांबलचक यादी होती जी मला ऐकवली जात होती. भावाच्या शिक्षणाचा खर्च, वडिलांच्या उपचारांचा खर्च, लहान बहिणीच्या लग्नाचा खर्च, खूप मोठी लांबलचक अशी यादी होती ज्याला मला एकट्यालाच पूर्ण करायची होती. मोठा मुलगा असणं ही खूप मोठी जबाबदारी असते. आई वडिलांची, बहीण भावांची, सगळ्यांच्या अपेक्षा फक्त त्याच्याकडूनच असतात. मी सर्वात मोठा होतो, त्यामुळेच आई सर्व काही मला सांगायची. जेव्हापासून वडिलांना अर्धांगवायूचा झटका आला होता, घरातली सगळी जबाबदारी माझ्यावर आली होती. माधुरीसोबत माझं लव्ह मॅरेज झालं होतं. ती माझ्या मित्राची बहीण होती. खरं तर आई या लग्नासाठी अजिबातच तयार नव्हती, कारण की तिला तिच्या भाचीला या घरात आणायचं होतं. परंतु माझ्या पसंतीवर तिने तिची पसंत मागे ठेवली. परंतु या गोष्टीची जाणीव ती मला सारखं सारखं करून देत होती की तू तुझ्या पसंतीला प्राधान्य दिलं आहेस, त्यामुळे आता असं नको व्हायला की सतत बायकोच्या पदराला बांधून राहशील आणि आई आणि बहीण भावांना अगदी विसरून जाशील. हे बघ, सर्व काही तुलाच करायचं आहे. लहान बहिणीचं लग्न, लहान भावाचं शिक्षण देखील तुलाच करायचं आहे. तो कॉलेजला होता. काही वर्षात त्याला नोकरी मिळाली असती तर माझी ही जबाबदारी देखील पूर्ण झाली असती. दोन बहिणी होत्या, दोघींच्याही लग्नाची जबाबदारी माझ्यावरच होती. त्यामुळेच मी अमेरिकेला आलो. विचार केला की इथे कमावेन तेव्हा लवकरात लवकर माझ्या आईच्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करेन आणि मग मला आणि माधुरीला उरलेलं बाकीचं आयुष्य सोबत घालवायचं होतं. परंतु मागच्या तीन महिन्यापासून आई माझं माधुरीसोबत बोलणं करूच देत नव्हती. जेव्हा कधी आईला विचारायचो की माधुरी कुठे आहे, तेव्हा आईचा स्वर रागाने भरलेला असायचा. कधी बोलायची किचनमध्ये असेल तर कधी बोलायची खोलीमध्ये असेल. आई म्हणायची की ती स्वतःची मनमानी करते, जेव्हा कधी मन करतं सरळ तिच्या माहेरी निघून जाते, आमची इज्जत आणि आमच्या कोणत्याच बोलण्याला महत्त्व देत नाही. सध्या तरी वेळ असाच निघून चालला होता. प्रत्येक वेळेला जेव्हा मी आईला फोन करायचो हाच प्रश्न विचारायचो की माधुरी कशी आहे, कुठे आहे, माझ्यासोबत बोलत का नाही. आई त्या गोष्टीला डावीकडून उजवीकडे फेकून द्यायची. एक वर्ष निघून गेला होता. मी माधुरीचा आवाज ऐकला नव्हता. माझ्या मनाचा अधीरपणा आता वाढला होता. मी म्हणालो, आई माझं माधुरीसोबत बोलणं करून दे.
आई बोलू लागली, ती झोपली आहे. मी म्हणालो, तिला उठव मग, परंतु आज मला काहीही करून तिच्यासोबत बोलायचंच आहे. आई बोलू लागली, ठीक आहे, थांब जरा. काही वेळानंतर माधुरीने फोन घेतला आणि अगदीच उदासपणे बोलू लागली, बोला, काय काम आहे तुमचं माझ्याकडे? मी म्हणालो, माधुरी असं का बोलतेस? बोलू लागली, काही काम असेल तर सांगा, मला ऋषीला देखील बघायचं आहे. माझं मन तर माधुरीचं ते बोलणं ऐकून अक्षरशः तुटून गेलं होतं. मी म्हणालो, बस, तुझा फक्त आवाज ऐकायचा होता. बोलू लागली, ऐकलात माझा आवाज? मी म्हणालो, हो. माधुरी बोलू लागली, ठीक आहे मग. असं बोलून तिने फोन माझ्या आईकडे दिला. माझं मन तर माधुरीचं बोलणं ऐकून तुटून गेलं होतं. परदेशात राहणं तर अजिबात सोपं नसतं. फक्त तुम्हा लोकांची आठवणच आमच्याजवळ असते. बेचैनीने आम्ही लोक त्या वेळेची वाट पाहत असतो ज्या वेळेला आमच्या खिशामध्ये काही नाणी शिल्लक राहतात, जी नाणी टेलिफोन बूथवर घेऊन जाऊन स्वतःच्या लोकांचा आम्ही आवाज ऐकू शकू, त्यांचं बोलणं ऐकू शकू. जे बोलणं एका पुरुषासाठी एका दाट सावलीसारखं असतं. स्वतःची माणसं थोडंसं गोड शब्द जरी बोलले तरी असं वाटतं की कडक उन्हात देखील थंड सावली अंगावर आहे. परंतु माधुरीचे बोलणं ऐकून मला खूप वाईट वाटलं होतं. तिला अजिबात जाणीव नव्हती की मी इथे इतकी मेहनत करत आहे जेणेकरून माझ्या मुलाला चांगलं भविष्य देऊ शकेन, त्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण करू शकेन. परंतु तिला तर माझ्यासोबत नीट बोलणं देखील महत्त्वाचं वाटलं नाही. त्यानंतर मी परत कधीच आईला माधुरीबद्दल विचारलं नाही. जेव्हा तीन वर्ष निघून गेली आणि माझ्या परत येण्याची वेळ झाली तेव्हा आईचा एक फोन आला. बोलू लागली, संजय अभिनंदन, तानियाचं लग्न ठरलं आहे, बस आता फक्त तिच्या हुंड्याची तयारी कर. मी हे ऐकून हैराण झालो. मी आईला म्हणालो, आई मी तर तुला एवढे सारे पैसे पाठवत राहिलो, ते पैसे कुठे गेले? ते सर्व पैसे यामुळे पाठवत होतो जेणेकरून तू तानिया आणि तनुजाच्या हुंड्याचे पैसे जमा करशील. इतकी मोठी रक्कम जात कुठे होती? त्यावर आई बोलू लागली, अरे शंभर खर्च असतात बेटा, आणि तुझ्या बायकोचे खर्च काय कमी आहेत का? जे पैसे यायचे ते असेच खर्च व्हायचे, कसे खर्च व्हायचे ते समजायचे देखील नाहीत. बस मला काय माहीत नाही, बहिणीच्या हुंड्यासाठी वेगळे पैसे पाठव. मी म्हणायचो, आई काय करू मी, चौदा चौदा तासांची ड्युटी करतोय, याशिवाय अजून काय करू? आईने रागाने फोन बंद केला. मला पुन्हा एकदा माझा विजा काढावा लागला. नोकरी होती जी संपायची नावच घेत नव्हती. मला तर वाटलं होतं की आईने ते पैसे अगदी योग्य पद्धतीने खर्च केले असतील आणि बहिणींच्या हुंड्यासाठी पैसे देखील जमा झाले असतील, कारण की मी एक मोठी रक्कम आईला पाठवत होतो. परंतु माहीत नाही ते पैसे कुठे जात होते. मग मी माझ्या कामाची ड्युटी आणि तास देखील वाढवले. दिवस रात्र मेहनत करून दोन वर्ष अजून गेले. बहिणीचं लग्न झालं होतं. लहान भावाला नोकरी देखील लागली होती. आता थोडा मी रिलॅक्स झालो होतो. थोडीशी सेव्हिंग मी करायला सुरुवात केली होती, जेणेकरून भारतात जाऊन एक व्यवसाय सुरू करू शकेन. जेव्हा मी भारतात आलो तेव्हा एअरपोर्टवर मला सर्वजण घ्यायला आले होते. माझा भाऊ, दोन्ही बहिणी, त्यांचे नवरे, माझी आई, इतकंच काय तर बाबा देखील खूप मुश्किलीने व्हीलचेअरवर बसून मला घ्यायला आले होते.
पाच वर्षांनंतर मी त्या लोकांना पाहिलं होतं. सर्वात पहिले वडिलांना मिठी मारली. बाबा मला मिठी मारून रडू लागले. माझ्या देखील डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मग आईला मिठी मारली, ती देखील रडत होती. बहिणीच्या डोळ्यात देखील अश्रू होते. लहान भाऊ देखील मला मिठी मारून मला भेटला होता. ऋषी आईच्या कडेवर होता. मी ऋषीला माझ्याकडे घेतलं तेव्हा तो अनोळखी नजरेने मला पाहत होता. मग मी इकडे तिकडे पाहायला सुरुवात केली, परंतु तिथे कोणीच नव्हतं. माधुरी तिथे आली नव्हती. मी आईला विचारलं, आई माधुरी नाही आली मला घ्यायला? आई बोलू लागली, तिला किती वेळा सांगितलं, किती विनवण्या केल्या की चल आमच्यासोबत, परंतु नाही. ती तिच्या हट्टावर अगदीच कायम आहे, खूप हट्टी आहे. मला हे सर्व पाहून ऐकून खूप वाईट वाटलं. जेव्हा मी घरी गेलो तेव्हा दरवाजा माधुरीनेच उघडला होता. आम्हा दोघांची नजरानजर झाली तेव्हा तिच्या नजरेमध्ये फक्त आणि फक्त तक्रारी दिसत होत्या. लगेचच तिने नजर खाली केली आणि किचनच्या दिशेला निघाली. माझे मित्र आणि कुटुंबातील नातेवाईक देखील घरामध्ये मला भेटायला आले होते. मी सर्वांना भेटू लागलो. जेवण देखील तयार झालं होतं. सर्वांसोबत जेवण केलं, परंतु माधुरी त्यामध्ये सामील नव्हती. मी विचारलं तेव्हा आई बोलू लागली, किचनमध्ये असेल. जेवल्यानंतर माझ्या डोळ्यांवर झोप देखील आली होती आणि मी खूप थकलो देखील होतो, परंतु तरी देखील मी सर्वांसोबत गप्पा मारत होतो. अमेरिकेबद्दल सांगत होतो. एक वाजला होता. रात्र झाल्यानंतर सगळे नातेवाईक आणि माझे मित्र त्यांच्या घरी परत गेले. जेव्हा मी माझ्या खोलीत आलो तेव्हा ऋषी झोपला होता. मी त्याच्या बाजूला जाऊन झोपलो. माधुरीची वाट पाहत होतो. झोपेमुळे माझे डोळे बंद होत होते. प्रवासाचा थकवा देखील खूप होता, तरी देखील मी जागा होतो. रात्री दोन वाजता माधुरी खोलीत आली होती. ओढणीने तिचे हात स्वच्छ करत होती. मला जागा असलेला पाहून माधुरी बोलू लागली, तुम्ही अजून जागे आहात, झोपला नाहीत? मी म्हणालो, नाही, तुझीच वाट पाहत होतो. माझं बोलणं ऐकून तिच्या चेहऱ्यावर हसू देखील आलं नाही आणि येऊन बेडवर बसली. बोलू लागली, आभार माना की तुमची प्रतीक्षा लवकरच संपली. असं बोलून ते ऋषीला पाहू लागली. मी तिचा हात पकडून तिला माझ्याकडे खेचलं. मी म्हणालो, तू खूप क्रूर आहेस, वाईट आहेस तू. पाच वर्षांमध्ये माझ्यासोबत नीट बोलली देखील नाहीस. माझ्या बोलण्यावर तिच्या चेहऱ्यावर हसू देखील आलं नव्हतं. माझ्या बोलण्याचं काहीच उत्तर तिने दिलं नाही. पाच वर्षांनंतर मला बायकोचा सहवास भेटला होता, त्यामुळेच मी माधुरीचं बोलणं ऐकणं महत्त्वाचं मानलं नाही. बस माझ्याच उदासीबद्दल सांगत राहिलो, माझा अधीरपणा सांगत राहिलो. रात्र कशी निघून गेली समजलंच नाही. सकाळी उशिरा माझे डोळे उघडले. ती आणि ऋषी खोलीमध्ये नव्हते. मी हैराण झालो की आज तर सुट्टीचा दिवस होता. आमच्या घरामध्ये सुट्टीच्या दिवशी सगळेजण उशिरा उठायचे. माझ्या घड्याळाकडे पाहिलं तेव्हा सकाळचे नऊ वाजले होते. माहीत नाही ती कुठे गेली होती. त्यावेळेला मला खूपच झोप येत होती, परंतु तरी देखील उठून बाहेर येऊन पाहिलं तेव्हा ती ऋषीला तयार करत होती, युनिफॉर्म घालत होती. मला पाहून बोलू लागली, तुम्हाला नाश्ता करायचा आहे का? तेव्हा मी म्हणालो, नाही, आता नको नाश्ता. बोलू लागली, मी जरा ऋषीला शाळेत सोडून येते, त्याला उशीर झाला आहे.
तिचे डोळे झोपेने भरलेले होते. कदाचित अर्ध्यापेक्षा जास्त रात्र जागून काढली होती. ती ऋषीला सोडायला शाळेत गेली. मी माझ्या खोलीत येऊन झोपलो. जेव्हा पुन्हा माझे डोळे उघडले तेव्हा देखील ती खोलीत नव्हती. मी उठून बाहेर आलो तेव्हा सर्वजण नाश्ता करत होते आणि ती किचनमध्ये उभी राहून सर्वांसाठी नाश्ता करत होती. मी जरा वैतागलोच. मी म्हणालो, अगं माधुरी, काय प्रॉब्लेम आहे तुझा? बस कर आता. जेव्हापासून आलो आहे तू फक्त किचनमध्येच घुसलेली आहेस. येऊन माझ्यासोबत नाश्ता कर. माझं हे बोलणं ऐकताच माझी आई मला अगदी रागाने पाहू लागली. बोलू लागली, वा मस्त संजय, मस्त. आईने एवढ्या वर्षांपासून केलेली सेवा तुला कधी आठवली नाही. बायकोने दोन दिवस किचन काय सांभाळलं तुला लगेच ते दिसत आहे. खरं बोलतात, प्रेमाचं लग्न असेल तर फक्त बायकोच दिसते. मी पाच वर्ष माझ्या आईलाच तर दिले होते. तिच्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला होता. तरी देखील हा टोमणा माझ्या नशिबात लिहिलेला होता. मी म्हणालो, आई काय झालं? पाच वर्षांनंतर आलोय. जेव्हापासून आलो आहे तेव्हापासून माधुरी किचनमध्येच आहे. आई बोलू लागली, तुला दाखवण्यासाठी किचनमध्ये काम करते, नाहीतर मॅडम बारा वाजण्याच्या आधी कधीच खोलीतून बाहेर येत नाही. तुझ्या बहिणी आल्या आहेत, त्यांच्या नवऱ्यासोबत तुला भेटायला आल्या आहेत. जबरदस्तीने मीच त्यांना रात्री ते थांबवून घेतलं आहे की दादा आला आहे, पाच वर्षांनंतर आला आहे, काही वेळ थांबा इथेच. तुझ्या बायकोला सर्वांना नाश्ता द्यायला लागतोय, तेव्हा लगेच तुला त्रास व्हायला लागला, प्रॉब्लेम व्हायला लागला. अच्छा ठीक आहे बाबा, मी सांगते त्यांना, दोघींनाही परत त्यांच्या सासरी जायला सांगते. आईचं ते बोलणं ऐकून मी म्हणालो, आई माझ्या बोलण्याचा हा अर्थ नव्हता. आई बोलू लागली, मग असं का बोललास? मी बोलू लागलो, ठीक आहे आई, काही नाही बोलत, तू रागावू नकोस. मी माझ्या आईचा हात पकडला आणि त्याच्यावर पापे घेऊन तिला मनवण्याचा प्रयत्न करू लागलो. परंतु हे असं काही दिवस झालं नाही. माधुरीचं रुटीन तर खूपच कठीण होतं. सकाळी उठायची, ऋषीला शाळेत सोडायची, मग किचनमध्ये काम करायला लागायची. मी देखील भारतात येऊन नवीन व्यवसाय उभारायला सुरुवात केली. त्यामुळेच मी देखील बिझी झालो होतो. एक महिना तर मला देखील वेळ मिळाला नाही. घरी यायचो तेव्हा जेवून डायरेक्ट झोपून जायचो. एक महिना मला माझा व्यवसाय सेट करायला लागला होता. त्या दिवसांमध्ये माधुरीला मी टाईम देऊ शकलो नाही, परंतु तिने कधीच माझ्याकडे त्याबद्दल तक्रार केली नाही. जेव्हापासून मी अमेरिकेवरून परत आलो होतो एक शब्द देखील ती काही बोलली नव्हती, काहीच नाही. एक महिना झाला नव्हता तोच माझ्या बहिणी पुन्हा माहेरी येऊन बसल्या. मोठी बहीण तर दोन दिवस राहून निघून गेली, परंतु लहान बहीण गाल फुगवून इथेच बसली होती. मग समजलं की सासरच्या लोकांनी तिचं जगणं नकोसं केलं आहे. आता ती नवऱ्याकडे वेगळ्या घराची मागणी करत आहे. परंतु नवरा बोलू लागला की माझी एवढी ऐपत नाही, तुझ्या माहेरच्या लोकांना विचार, जर ते तुला वेगळं घर देणार असतील तर मी वेगळ्या घरात राहायला तयार आहे. आई माझ्याजवळ बसून हेच रडगाणं गात होती की काहीतरी कर आणि बहिणीसाठी एक घर घेऊन दे. मी म्हणालो, आई सगळं काही तुझ्या समोर आहे. मी अजून काही काम नीट सुरू देखील केलं नाही. त्या नवीन व्यवसायामध्ये माझी सगळी सेव्हिंग संपली आहे. मी कुठून हिला घर घेऊन देऊ?
आई बोलू लागली, असं कर, घराच्या वरती जो स्टोरूम आहे तिथे अजून एक खोली बांधून घे, एक छोटंसं किचन आणि वॉशरूम देखील बांधून घे. यामध्ये तर इतका पैसा लागणार नाही. बस माझी मुलगी वरती तिचा संसार थाटेल, परंतु आता सासरी जाणार नाही. एक आम्ही आहोत ज्यांनी सुनेला अगदी ऐशो आरामात ठेवलं आहे आणि एक माझी मुलगी आहे जी सगळ्या सासरच्या मंडळींची सकाळपासून संध्याकाळपर्यंत सेवा करत राहते, परंतु त्यांना तर नाही त्याची किंमत आहे आणि नाही कसली जाणीव. सध्या तरी मला सगळं असं दिसत होतं जणू काय माधुरीवर कामाचं ओझं खूप जास्त आहे, परंतु कोणालाही दिसत नाही. सध्या तरी थोडे बहुत पैसे माझ्याकडे शिल्लक होते, ते मी वरती दोन खोल्या बांधण्यामध्ये खर्च केले आणि किचन बांधून घेतलं. लहान बहीण वरती राहू लागली, परंतु तिने तर तिचं सगळं अंथरूण पांघरूण खालीच मांडलं. जेव्हा कधी टेबलवर जेवण लागायचं ते खाली यायचे. तिचा नवरा देखील खालीच बसून जेवायचा. सुरुवातीचे काही दिवस तर मी गप्प शांतपणे हे सगळं पाहत होतो, परंतु एक महिना झाला होता ना तो कुठे जात होता आणि नाही काही कमवत होता. बस सकाळी नाश्त्याला माझ्या बहिणीला सांगायचा, स्वतःच्या बहिणीला सांग माझ्यासाठी पराठा ऑमलेट बनवून दे. सकाळ सकाळ त्यांनी नाश्ता देखील केला होता. रात्री जेवणामध्ये त्यांच्यासाठी वेगळं मटण शिजायचं. माझं तर बजेट आता आऊट झालं होतं. जेव्हा मी आईकडे तक्रार करायचो, आई बोलायची, जावई आहे तो, त्याच्यासमोर डाळभात ठेवला तर आपली काय इज्जत राहील? अरे बाबा, आत्याचा नवरा आणि जावई यांना नेहमीच चांगलं चांगलं खाऊ घातलं पाहिजे. मी म्हणालो, हे सगळं त्यावेळेला होतं जेव्हा आत्याचा नवरा आणि जावई कधी कधीच इकडे येतात. अरे हे तर घरातच राहतात, मी तर त्याला कधी कामावर जाताना देखील पाहिलं नाही. माझं हे बोलणं होतं की माझी आई रागातच बोलू लागली, खरं तर त्याला नोकरीच नाही, मी तर तुला सांगू शकत नव्हते. आता जे काही करायचं आहे ते तुलाच करायचं आहे. संजय, असं कर, तुझ्या व्यवसायामध्ये तू याला मॅनेजर कर. हे ऐकून तर मला राग येऊ लागला. त्याला मॅनेजर करण्याचा अर्थ हा होता की मी त्याची गुलामी माझ्या फॅक्टरीमध्ये देखील सुरू करावी. तो तर त्याचा जावईपणा मला फॅक्टरीमध्ये देखील दाखवत राहील, माझ्या डोक्यावर मालक बनून राहील. मी म्हणालो, आई, माझ्या फॅक्टरीमध्ये तर याची अजिबातच गरज नाही. मी माझा स्टाफ ठेवला आहे, त्यापेक्षा याला कुठेतरी काम मिळवून देतो. माझ्या आईला माझं बोलणं अजिबातच पटलं नाही. बोलू लागली, हे काय बोलणं झालं? आता हा नोकरी करेल का? देवाने आपल्याला स्वतःची फॅक्टरी दिली आहे, मग हा त्यातच बसेल ना? काय हरकत आहे जर तुझ्या फॅक्टरीमधून दोन घास तुझ्या बहिणीने खाल्ले तर तुझ्या व्यवसायात प्रगतीच होईल, काही कमी नाही होणार. आईचं बोलणं खूपच रागाचं होतं. त्याच दिवसांमध्ये दिवाळीची देखील तयारी सुरू झाली. मी माधुरीला विचारलं, तुला कोणत्या गोष्टीची गरज तर नाही ना? तेव्हा तिने नकारार्थी मान हलवली. बोलू लागली, माझ्याजवळ सर्व काही आहे, तुम्ही असं करा, ऋषीसाठी नवीन कपडे आणा. मी ऋषीसाठी देखील शॉपिंग केली आणि स्वतःसाठी देखील कपडे घेऊन आलो, कारण की मला वाटलं माधुरीने तसंही स्वतःसाठी कपडे घेण्यास नकार दिला आहे. जेव्हा मी माझ्या आईला ऋषीचे कपडे दाखवले, माझी आई तिच्या पदराने तिचे डोळे पुसू लागली. बोलू लागली, स्वतःच्या मुलाची काळजी आहे, बायकोची काळजी आहे, परंतु हे नाही माहीत की बहीण दिवाळीला कोणते कपडे घालेल. मी एक दीर्घ श्वास घेतला आणि खिशातून पॉकेट काढून दहा हजार रुपये माझ्या आईच्या हातात दिले. मी म्हणालो, हे दे तिला, तिच्यासाठी आणि स्वतःच्या नवऱ्यासाठी कपडे घ्यायला सांग. त्या दिवसानंतर माझा लहान भाऊ देखील अगदीच निरागस बनून माझ्यासमोर बसलेला होता.
बोलू लागला, माझ्याकडून ही नोकरी वगैरे काही होत नाही. जेव्हा पाहावं तेव्हा बॉस मला थोड्या थोड्या लहान सहान गोष्टीवर ओरडत असतो. बोलतो वेळेवर येत जा, वेळेवर येत जा. अरे काय झालं जर मी अर्धा तास उशिरा गेलो तर? काम तर करत आहे ना मी. परंतु नाही, त्याचे नखरे खूपच आहेत. दादा, मी नोकरी सोडली आहे, आता मी तुझ्या फॅक्टरीमध्येच काम करीन. हे अगदी सरळ आहे. जेव्हा स्वतःची फॅक्टरी आहे मग काय गरज आहे की मी नोकरीसाठी दुसऱ्यांच्या ऑफिसमध्ये काम करावं, दुसऱ्यांचे तळवे चाटावे. आपला स्वतःचा व्यवसाय आहे. फक्त जरा झोप पूर्ण करत जाईन आणि मग अगदी आरामात फॅक्टरीमध्ये येऊन काम करत जाईन. मी तर हे सर्व पाहून अगदीच टेन्शनमध्ये आलो होतो. ती फॅक्टरी मी आत्ताच सुरू केली होती, जेणेकरून मी आता माझ्याबद्दल विचार करू शकेन. परदेशात मी माझ्या बहीण भावांसाठी तर कमवायला गेलो होतो, जेणेकरून त्यांच्या जबाबदाऱ्या माझ्या डोक्यावरून खाली उतरतील. परंतु त्या जबाबदाऱ्या तर आता गळ्याचा पट्टा म्हणून गळ्यातच राहिल्या होत्या. आधी भाऊजीला नोकरीवर लावलं आणि मग आता भाऊ देखील स्वतःची नोकरी सोडून फॅक्टरीवर नजर ठेवून होता. दिवाळीच्या काही दिवसांपूर्वी मी काही स्वीट्सचे बॉक्स घेऊन आलो होतो. त्यावर देखील आईने भाऊजींचा वेगळा हिस्सा करून ठेवला होता. दुसऱ्या दिवशी दिवाळी होती, त्यामुळेच सगळ्यांचे कपडे स्टँडवर ठेवलेले होते आणि माधुरी वेगाने त्या सगळ्यांचे कपडे इस्त्री करत होती. रात्रीचे बारा वाजले होते. मी म्हणालो, माधुरी रात्र झाली आहे, तुला आराम नाही करायचा? ती बोलू लागली, कसला आराम, सगळ्यांचे कपडे इस्त्री करायचे आहेत, बाबांचे, तुमचे, ताईंचे देखील, मग ऋषीचे देखील, आणि आता आईने देखील त्यांची पांढरी साडी आणून ठेवली आहे. सांगत होत्या की दिवाळीला ही साडी नेसतील, ती देखील इस्त्री करायची आहे. दोन वाजेपर्यंत ती इस्त्रीच करत राहिली. मी जाऊन झोपलो होतो. सकाळी मला पहिल्या आंघोळीसाठी देखील तिनेच उठवलं होतं. आंघोळ झाल्यानंतर जेव्हा मी बाहेर आलो तेव्हा सर्व तयार होतं. बाहेर रांगोळ्या काढल्या होत्या, दिवे लावले होते. मी माझं आवरण्यासाठी खोलीत आलो. पाहिले तर माधुरी अजूनही त्याच मळलेल्या कपड्यांमध्ये होती. मी म्हणालो, तू दिवाळीसाठी नवीन कपडे घातले नाहीस? बोलू लागली, कसली दिवाळी, आणि मला साडी नेसून कुठे जायचं आहे? घरीच तर राहायचं आहे, किचनमध्ये जाऊन जेवण बनवायचं आहे. तिच्या हातामध्ये ना बांगड्या होत्या आणि नाही चेहऱ्यावर मेकअप आणि नाही नवीन कपडे. मी तिचा हात पकडला आणि रागानेच बोलू लागलो. मी विचारलं, प्रॉब्लेम काय आहे तुला? का तू स्वतःला असं वेड्यासारखं कामामध्ये झोकून दिलं आहेस? चांगले कपडे का नाही घालत? तयार का नाही होत? वैतागलोय मी. जेव्हापासून इथे आलो आहे तुला असंच मळलेल्या कपड्यांमध्ये पाहतोय. तिने अगदी रागानेच माझा हात तिच्या हातातून बाजूला केला आणि बोलू लागली, मन मेलं आहे माझं. या पाच वर्षांमध्ये मी एक चांगली साडी देखील नेसली नाही, कारण की तुमची आई बोलायची, कोणाला दाखवण्यासाठी साडी नेसत आहेस? मी हातामध्ये बांगड्या घालणं सोडून दिलं आहे, कारण की तुमच्या आईला प्रॉब्लेम होता. मी मेकअप करणं, नटणं, मुरडणं सोडून दिलंय. तुमची आई बोलायची, कोणासाठी तयार होत आहेस? कितीतरी वेळ स्वतःच्या पदराने त्यांनी माझा मेकअप पुसला आहे. यामुळेच या पाच वर्षांमध्ये मी माझ्या प्रत्येक इच्छा, अपेक्षा माझ्या मनामध्ये दाबून दाबून आणि या घरामध्ये न संपणारी कामं करून करून मी हे विसरून गेले आहे की मी माधुरी संजय शिंदे आहे, तुमची बायको आहे. बस फक्त हेच आठवतंय की लग्न फक्त एका जबाबदारीचं नाव आहे, ज्याला तुम्ही एक मुलगा म्हणून पूर्ण करताय आणि मी एक सुनबाई म्हणून पूर्ण करते. आपलं स्वतःचं असं काहीच आयुष्य नाही. जर तुम्हाला असं वाटतंय की तुमच्या भाऊजींचं काम सेट झाल्यानंतर लहान भावाला वेगळा व्यवसाय सेट करून दिल्यानंतर तुम्ही मोकळे व्हाल तर हा तुमचा खूप मोठा गैरसमज आहे. आपल्याला स्वातंत्र्य मिळू शकत नाही, कारण की यापासून आपल्याला सुटका कधीच मिळणार नाही. जो त्याचा होमवर्क पूर्ण करतो त्याला कधीच सुट्टी मिळत नाही आणि नाही तुम्हाला कधी सुट्टी मिळेल आणि नाही कधी मला सुट्टी मिळेल. असं बोलल्यानंतर ती अगदी ढसाढसा रडायला लागली. मग तिचे अश्रू पुसल्यानंतर बाहेर निघून गेली. मला समजलं होतं की त्याच पाच वर्षांमध्ये मी एक चांगला मुलगा असल्याचे सगळे कर्तव्य पार पाडले होते, परंतु माझ्या बायकोकडून खूप मोठा त्याग करून घेतला होता. आता मला समजलं होतं की ती माझ्यासोबत का बोलत नव्हती. मला आता समजलं होतं, परंतु अजूनही वेळ गेली नव्हती. मी एक भाड्याने वेगळं घर घेतलं आणि माझ्या बायकोला मुलाला घेऊन तिथे राहू लागलो. माझ्या आईने मला एक स्वार्थी मुलगा असल्याचा, बेजबाबदार मुलगा असल्याचा डाग लावला. ती ते सर्व काही विसरून गेली जे मी मागच्या इतक्या वर्षांमध्ये त्यांच्यासाठी केलं होतं. बस तिला फक्त हे लक्षात होतं की मी बायकोचा गुलाम आहे. पुरुष कदाचित या टोमण्यापासून वाचण्यासाठीच स्वतःचं संपूर्ण आयुष्य घालवतो, परंतु तो टोमणा अगदी त्याच्या स्मशानभूमीपर्यंत सोबतच जातो. मग का नाही काही सुख मी माझ्या बायकोच्या झोळीत टाकावं? कारण की तिचा देखील सुखी राहण्याचा, आनंदी राहण्याचा, तिच्या मनाप्रमाणे वागण्याचा तिला अधिकार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.